महर्षी वाल्मिकी सामाजिक शैक्षणिक व बहुउद्देशीय संस्था मसाळे, तालुका साक्री, जिल्हा धुळे व वीरांगना झालकरी बाई कोळी श्री शक्ती सामाजिक संस्था यांच्यामार्फत सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त गौरव करून पावडर व इतर संरक्षण समितीतर्फे गुलमोहर या ठिकाणी आंबेडकरी अनुयायी व कार्यकर्ते यांना शांततेचे केले प्रेसद्वारे. झलकारीबाई कोळी श्री शक्ती सामाजिक संस्था यांच्यामार्फत सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त वाडेभोकर रोड चर्च समोर देवपूर धुळे या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सावित्रीबाई फुले यांच्या गौरवाचं कौतुक करण्यात आले. यावेळी वीरांगना महिला बचत गटाच्या माध्यमातून तयार केलेल्या फिनाईल, डिटर्जंट पावडर व डिश वॉश या वस्तूचे उद्घाटन करण्यात आले. तसेच डॉक्टर सुजाता वळे यांचेही धन्वंतरी पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सौ गीतांजली कोळी, सौ शोभा ठाकरे, श्रीमती ज्योती सूर्यवंशी, सौ उमा नितकुंबे, सौ मंगला चौधरी, डॉक्टर उर्मिला चौधरी, डॉक्टर सौ सुजाता आडे, डॉक्टर भारती ओझरकर, सौ मनीषा गवळे, सौ मनीषा पाटील, सौ श्रद्धा पाटील आदी महिला या कार्यक्रमाला उपस्थित होते.
स्त्री सक्षमीकरणाच्या अंतर्गत आज वीरांगना महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या फिनाईल तसेच भांडे घासायचं लिक्विड तसेच एरियल पावडरचाही आम्ही बचत गटाच्या माध्यमातून निर्माण केलेलं आहे वस्तूंचं. तर त्या वस्तूंच्या विक्रीचा शुभारंभही आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या माध्यमातून आम्ही आज केलेला आहे. आणि आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या निमित्ताने सांगावंसं वाटतं की आज सावित्रीबाई होत्या म्हणून आज आम्हाला महिलांना शिक्षणाला वाव मिळाला व आम्ही आज सर्व गोष्टींवर सक्षमपणे कार्य करू शकत आहोत. आणि सावित्रीबाईंना शिक्षण देऊन तयार करणारे आमचे महान महात्मा ज्योतिबा फुले यांनाही मी वंदन करते, तसेच सावित्रीबाईंनाही मी वंदन करते.
आलो आणि पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपण आता कार्य करू शकतो. पण तरी मला असं वाटतं की स्त्री ही अजून हे सक्षम आहे, पण स्त्रियाला दुय्यम दर्जा दिला जातो. तुमचं काय मत आहे मैत्रिणींना? तुम्ही दुय्यम दर्जा, जसं पुरुष जर किती उशिरा रात्री घरी आला तर त्याला कोणीच विचारणार नसतं. आणि आपण एक तास जरी उशीर
आहोत.
आणि आज आपण जे काही लिहायला वाचायला शिकलो ते सावित्रीबाईंमुळेच, आणि जे आज आपल्याला बोलण्याची प्रेरणा मिळते आहे ती त्यांच्यामुळेच आज आपण सगळ्या सक्षम झालेलो आहोतच. पण आजही आपल्या समाजामध्ये स्त्री पुरुष हा समानता भेदभाव हा अजून चालूच आहे. मुलींची स्त्री भ्रूण हत्या आहे पण सगळं चालूच आहे आपल्याकडे, ते बंद व्हायला पाहिजे तरच आपण आपलं स्त्रीचं स्वातंत्र्य टिकवून राहिलो आहे असं आपण म्हटलं पाहिजे की स्त्री भ्रूण हत्या नको, मुलीला शिकवा, मुलीला समान हक्क द्या, मुलगा मुलगीत भेद नको, आपण दोघे आपल्या देशाची उंच मान करतील तसाच. आणि आजचे हे स्त्री पुरुष ही जी कुटुंब संस्कृती जी आहे आपली, आज ती स्त्री पुरुष दोघांच्याही समानतेवरच चालू आहे. ती जर समानतेत असेल तरच ते आपल्याला पुढे संस्कृती आपली वाढेल, कारण स्त्री सुद्धा मुलाला जन्म देतेच, त्यामुळे.
भारतीय संविधान संरक्षण समिती धुळे जिल्ह्यातर्फे आज दिनांक 5/1/18 रोजी गुलमोहर या ठिकाणी आंबेडकरी अनुयायी व कार्यकर्ते यांना शांततेचे आवाहन करण्यासाठी घेण्यात आली प्रेस. भीमा कोरेगाव वढू बुद्रुक येथे गोविंद गायकवाड यांच्या समाधीची तोडफोड जी करण्यात आली तो पूर्व नियोजन कर होता. 200 वर्षांमध्ये लाखो भीमसैनिक भीमा कोरेगाव येथील विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी जातात, परंतु आजपर्यंत कुठलीच घटना घडली नाही. मात्र यावेळी घटना घडण्याचे कारण काय याची चौकशी करण्यासाठी मागणी राज्य पातळीवर तसेच देश पातळीवर आमच्या सर्व नेत्यांनी मागणी केलेली आहे. तुरळक घटना जर सोडल्या तर शांततेमध्ये जनतेने स्वतःहून बंद पुकारला. त्यानिमित्त धुळ्यातील उत्सुकपणे व्यापाऱ्यांनी बंद पाळला, म्हणून आम्ही व्यापाऱ्यांचे आभार मानतो. व्यापाऱ्यांचे आमचे जुने संबंध आहेत, त्यांचे दुकान उघडले नाही तर आमचीही चूल पेटणार नाही. रोजी रोटीचा प्रश्न आहे. व्यापाऱ्यांच्या विरोधात जाण्याची भूमिका आम्ही सर्वांनीच, त्यांची कार्यकर्त्यांची अजिबात नाही. या प्रेसला MG Deore, Valmik Anna Damodar, Sanjay Pagare, Ravikant Bapu Wagh, Kiran Jodhale, Siddharth Borse, Anil Damodar, Bhaiyasaheb Parerao, advocate Rahul Wagh, Dilipji Mohite, Shankar Anna, Yogesh Ishi, Harichandra Lode, advocate Santosh Wagh, Vishal Pagare, Mukeshbhau Kharat, Mitubhau Shirsat आदी या प्रेसला उपस्थित होते.
धुळ्यात सुद्धा उत्स्फूर्तपणे व्यापाऱ्यांनी बंद पाळला. आम्हाला कुठेही दुकान बंद करा असं आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले नाही, परंतु परिस्थितीचे भान ठेवून व्यापाऱ्यांनी देखील त्याचा निषेध केला आणि म्हणून आम्ही व्यापारी असोसिएशन आहे याचे आम्ही आभार मानत आहोत. व्यापाऱ्यांचे तर आमचे जुने संबंध आहेत, त्यांचे दुकान उघडले नाही तर आमचेही चूल पेटणार नाही. रोजी रोटीचा प्रश्न आहे. व्यापाऱ्यांच्या विरोधात जाण्याची भूमिका आम्ही सर्व नेत्यांनी कार्यकर्त्यांनी अजिबात नाही. दुसरे असे की महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा समाजाला जेवढे प्रिय असतील त्यापेक्षाही आम्ही दलित आदिवासी वर्गाला आहेत. आम्ही आजपर्यंत जे भाषण करतो आमच्या भाषणामध्ये छत्रपतीचाच उल्लेख होतो. आम्हाला शिवाजी महाराजांबद्दल प्रेम आहे, आदर आहे. जेवढे त्यांचे पुस्तके असतील ते काल कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यायला गेलो होते, त्यांनी छत्रपती वाचले असेल, कारण छत्रपती जर त्यांनी वाचला असता तर त्यांनी आमच्या विरोधात भूमिका घेतली नसती.
सहकार्य करायला तयार आहे, परंतु जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा दंडाधिकारी, जिल्हाधिकारी यांनी पुढाकार घेऊन तातडीने एक शांतता कमिटीची मिटिंग त्वरित बोलावी, ती जिल्ह्याची मिटिंग बोलावी, शहराची नाही जिल्ह्याची बोलावी, आणि त्या जिल्ह्याच्या मिटिंगमध्ये कोणाला काय काय वाटतं त्यांनी ते लेखी पण आणावं आणि तोंडी पण बोलावं आणि त्या संदर्भामध्ये आमची भूमिका आम्ही स्पष्ट करू. पण या शांतता कमिटीच्या मिटिंगमधून या जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था शांतता कशी अबाधित राहील, जाती तणाव कसा निर्माण होणार नाही याकडे कसोशीने लक्ष देईल. अशा लोकांना बोलावं. काही वेळा अशा लोकांना बोलवलं जातं ते फाटे फोडण्याचं मोठ्या प्रमाणात काम केलं जातं आणि त्यामुळे दोन्ही बाजूच्या लोकांना जरी किती विश्वास असला तरी ते शक्य होत नाही. पण एक फक्त शेवटचा प्रश्नाचं उत्तर देतो मी एक, की माझे आमदार बाबासाहेब राजवर्धन कदमबांडे यांनी त्यांची जाहीर भूमिका मांडली पाहिजे, कारण त्यांच्या पक्षाचा पदाधिकारी यांनी ज्या पद्धतीची भूमिका घेतलेली आहे दलित विरोधी, तर त्यांची ती जशी ती तोंडात आहे तशीच ती आतमधली पण आहे का ही आम्हाला तपासून बघायची आहे. कारण राजू बाबांच्या संदर्भात आमची भूमिका, ते आज छत्रपती शाहू महाराजांच्या राजघराण्यातील वंशज आहेत. वेळोवेळी बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिन असो किंवा जयंती असो ते येत असतात. भीमनगरमध्ये परवा कोरेगाव स्मृतिस्तंभाच्या संदर्भात उद्घाटन झालं, तिथं ते प्रकाशाने हजर होतं. आम्ही मात्र त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, त्यांनी त्याला मानवंदना दिलेली आहे आणि त्यामुळे त्याच्यावर मला.